तर ह्यो आजचा टेक आहे. आणि काल व्हिडिओ केलेला, काल व्हिडिओ सोडा टायमिंगलाच म्हणजे इतकी तब्येत बिघडली विषयच नाही. मग आता बऱ्यापैकी झाली कवर. काल लय ताप आणि ते अचानकच कालचा पाचवा दिवस होता माझा कंटिन्यू. संध्याकाळी सहा सात वाजले की अचानक ताप, दिवसभर खडखडीत. संध्याकाळी सहा सात वाजले की मग ताप, कणकणी, सगळं अंग दुखायचं. आता आलो माळाला, थोडं चालू आहे इकडे बघा, बघू शकता खाली वाढण्याला आलोय. इकडं कांड्या गोळा करायचं चालू आहे त्या. आणि शेअर करायचं आपल्याला की काल जायचं होतं बाबऱ्याला घेऊन, बाबऱ्या ब्रह्मा म्हणजे आज सकाळी. मग ते काल माझी तब्येत पण ठीक नव्हती, मग आज कॅन्सल केलं आहे. आता आज स आज पहाटे नाही, उद्या पहाटे चार वाजता निघणार आता. मग सात वाजेपर्यंत तिथं पोचतोय आम्ही. म्हणजे आज बाबऱ्या ब्रह्मा जातील. चला हे शेअर करायचं होतं. आता वाढ गोळा करायला निघाले खाली. इथं खाली तोड आले खालच्या उसाला. आपला अंगावर घेऊन निवांत चालून गेली.
बाजीनं डोळं किस्त वटरलेत.
भाज्या नुसता एक दिवस मी बघितला नाही कालच्या, तर फरक कळतोय भाज्यात किती पडलाय.
हा.
दररोज बघण्यात असलं फरक कळत नाही. एक दिवस नुसता बघितला, बघितला नव्हता कालचा पूर्ण, आज बघितला तर माझ्यात आज फरक का आला किती पडला.
हम्म. हा.
आणि महत्त्वाचं सांगायला राहिलं, काल
ओ ओ इकडे या, भीती वाटते.
पुण्यातनं दादा आलेले रात्री किती वाजता, अकरा वाजता ना, पावणे अकरा वाजता.
हा. पावणे अकरा वाजता बोलत.
हायला काय नाव द्यायचं ते कोण बोलणं झालेलं आपलं.
हा.
ते कोकरोडमध्ये राहतील दादा,
कोथरूड.
कोथरूड कोथरूड.
<laughs> आणि साहेब काल मैदान बघायला गेले होतं आणि तिथंच ताप येऊन परत आलत.
हां
आणि तुम्ही बघू शकता इथं कसा जर ही झालंय होटाला लय.
अरे बघायला म्हणजे आज रक्त लगेच चेक करणार.
अ हो तर अहो ताप म्हणजे असा की काही बोलायच नको, एवढी थंडी वाजून ताप येते. आणि त्या दादांनी लावलेला भंडारा पण बघू शकता इथं पाठीवर.
तर त्या दादानी काल बाळूमामाला गेलेले आदमापूरला.
हम्म.
आणि आदमापुरातून आल्यानंतर त्यात म्हणजे शक्यतो करून येत नाही त्या रूटला, आदमापूरला आलं तर येते ते.
हा.
मग आल्यानंतर
नाही, आदमापूरला आणि तिकडं मैदानला जाणार होतात, मग जाताना इकडचा रूट सोपा वाटला त्यांना.
हां होय. आणि मग रात्री अकरा वाजता मग त्यांचा फोन आहे, कारण काल माझा दिवसभर फोन बंदच होता. तर त्यांनी रात्री अकरा वाजता बाळूमामाचा भंडारा लावलाय. ते पण लांबनं लावला, कारण माझ्या पुस्तकात वाटतं ॲग्रेसिव्ह पण दाखवत होता, जवळ येऊन देत नव्हता वाटतं.
हम्म. हो.
मग हे बघा भाज्या बाबतीत मग ते दादा बोलले ते एक नंबर झालाय भाजी, आता फेर टाका मैदानात काढा. आता शंभर टक्के काढणार आहे. आता हे आता हे उद्या बाबरे आणि ब्रह्मा जाणार आहे.
ब्रह्मा जाणार तर आहेत का? उगाच आपण सगळ्यांनी सांगाय नको सारखं काही गोंध.
नाही नाही जाणारच आहे उद्या, काय विषय नाही. आज म्हणून धुवायचं आहे. त्या दादांचं नाव आहे कृष्णा, कृष्णा माजिरे असं नाव आहे. पुणे को कोथरूड कोथरूड येथे राहतात. आणि आणि एक आपल्या फॅमिलीबरोबर शेअर करायचं. आपलं काय आपलं जे आपला रिझल्ट पडेल ते आपण सांगतोच.
हम्म.
ही बाटली कुठं आहे?
काल दाखवले असं की परवाच्या व्हिडिओ तो.
नाही आणि कमी मेसेज आली तिकडे व्हॉट्सअपला.
एवढी छोटी शेवी व्हिडिओतले मोठे दिसत होते.
तर बघा ही बाटली, काय नाव आहे, अमित हिट.
ए
ही बाटली ही गोचड्या माश्या, परत आपलं ही गोचड्या माश्या यासाठी चालते.
हम्म. थांबा की बोट काढा.
आणि बाजाला मिशाला आणि रायबाला ही स्प्रे आपण केलेला. ही बाटली कशी वापरायची, कसं घेतलेलं पाण्यातून
दोन लिटर मध्ये एक बाटली.
दोन लिटर मध्ये आपण किती हा अर्धी वाटी तीन मिली.
अर्धी बाटली तीन मिली, ही सहा मिलीची बाटली दोन लिटरमध्ये तीन मिली घ्यायचा आहे फक्त.
होय काय? हा
आणि बैल धुवायचा आधी स्वच्छ, परत उन्हात बांधायचा, वाळला की मग स्प्रे मारायचा, परत दोन तीन तास दोन तास एक तास उन्हात ठेवायचा.
स्वच्छ.
एक माशी बाजू बसलेला नाही किरकोळ तोंडा इथं बसत्या ते त्याचं कारण की तोंड आपण मारू शकत नाही औषध.
दादा रिझल्ट खट्टा आहे बरं. दादा रिझल्ट खट्टा आहे पण त्याला
हा.
रिझल्ट म्हणजे बघ की. आणि सगळ्यात महत्वाचं
लय फरक लय फरक पडला.
अहो त्याच्या तोंडाला गोंजरा.
ते आहे का नाही, बघ इथं जरा झूम करून दाखव.
हा
इथं ना माशा बसून बसून जखमा झालेल्या.
हो, खाल्लेली स्किन केस.
आता बघा नुसतं मग औषध मारून चार दोन दिवस झाला असतील फक्त, ते पूर्ण बरं झालंय.
हा
रायबाचं पण तसं झालेलं. आणि हो ते औषध असं मारायला सांगितलं डॉक्टरांनी की एक दिवस आड तीन वेळा, कारण की ज्या तुमच्या शरीराला गोचड्या वगैरे आहेत त्या त्या परत येते अंगावर, त्यामुळे एक दिवस आड तीन वेळा औषध मारा, लय औषध लागत नाही.
हम्म.
तर
पण मग मला कळना आता तुम्ही किती दिवस झालं मारू?
आता काल मारले होते मैदानाच्या आधी जायचं आठ तारखेला, आता उद्या मारायचं.
काल कुठं? परवा. हा मग आज मारायला पाहिजे होत. एक दिवस आड.
आता उद्या गेलो ना, काल गेलो नाही मैदानात,
मग आता
काल ना आज मारायला पाहिजे, मग तीन दिवस झाला.
सलग तीन दिवस नाही सांगितलं तुम्ही, एक दिवस आठ.
एक दिवस आड हो.
मग आता आज मारायला पाहिजे.
काल मारायला पाहिजे होतं, उद्या मारायला पाहिजे होतं. आजचा दिवस गॅप.
एक दिवस आड पाहिजे ना, परवा दिवशी मारले, आज मारायला पाहिजे.
आता उद्या, आता आता मारे,
चालतंय त्याला.
आता धुवायचंय
आता कशाला धुतलीस ते एकदा एकदा.
मग मारा की त्याला काय. आता तिकडच्या पिल्लूकडे चला.
आणि हो दुसरे शेअर करायचं आहे बाबऱ्या आणि आपला रायबा, सॉरी रायबा ब्रह्मा जाणार आहेत.
ब्रह्मा
नक्की जाणार तरी आहेत का?
हे आम्हालाच अजून माहित नाही कन्फर्म.
कन्फर्म आहे, सगळं झालंय.
म्हणजे आजच जाणार आहेत का?
आज म्हणजे सकाळी आम्ही तिथं सातला येणार आहे. कोत कोथरूड होते निगडी निपाणी निपाणी काय झाली काय तर
निपाणी. तब्येत बरी नसल्या असंच होते. हँगिंग गार्डन.
निपाणी जाणार आहे आम्ही सात वाजता सकाळी, तिथं बोलवले.
हा
म्हणजे मग आम्हाला इथनं पाच वाजता तर निघायला पाहिजे आज, म्हणून आज बाबऱ्याला आणि ब्रह्माला धुणार आहे स्वच्छ. आणि त्या दादाची जरा ब्रह्माची शंका वाटते की ब्रह्मा पाय जरा लंगाडतोय
लंगाडतोय म्हणून आपण द्यायला लागलोय.
Bluetooth mode.
मग
काय विचार आपण करतोय कसं एखाद्याबद्दल विचार आपण. हा चांगलं सांगितलं की चांगलं धरून चालतंय. आणि काय माहित फोन यायला लागले सारखं, तुम्ही एवढं कसं भोळ, तुम्ही एवढं कसं सगळं.
नाही म्हणून तर ब्रह्माला जरा चालवून दाखवा म्हणते ते. आता असू दे म्हणलं चालवून दाखवलं.
न हो, पण आपल्या मगाशी पण एका फॅमिलीचा फोन आलेला, तर ती बोलत होती की तुम्ही लई म्हणजे ही वागताय, हा तुम्ही लई भोळ वागताय, तुमचा फायदा घ्यायला लागलेत माणसं.
हा म्हणजे ते नऊ तारखेपासून जातोय म्हणून ती म्हणायला लागली ते नक्की घेणार आहे का
तर आता काय घेणार नाही घेऊ दे निवांत, देव बघून घेईल काय आता बोलायचं.
असं काय.
चला.
मग आता ब्रह्माला चालवायचं आहे.
हम्म
काय अवघड आहे. त्यात सांगितलं मी अहो काय पाया बियाला लागला असतं.
तर झालं
फोन आला ना पाहिजे कळालं तुम्हाला
नाही आलेला. कुठे केलाय फोन? भैयासनी फोन आला,
फोन मला घरात आहे.
आला त्याचा फोन.
कोणाचा आत्ताच जस्ट फोन आलेला बघा त्यांचा. ब्रह्माला चालवलं का नाही तर म्हटलं काढायला आलो ब्रह्माला बाहेर.
हम्म
ब्रह्माला बाहेर काढायचं बघ्या काय नाहीच भैया काय शंका वाटते का पाया ब्रह्माच्या तेच काय कळलं मला ते काय म्हणते कोणाचं त्याला आता चालू. आता मला भ्या आहे ब्रह्माला बाहेर काढायचं म्हणजे
ब्रह्मा उदळना म्हणजे बरं
आता मी तुम्हाला मगाशीच म्हणणार होतो दादा ह्याला काढायला एवढ्या जाग्यावर येऊन ओढत नाही बरं.
तेच भ्या वाटते त्याला कसा बाहेर काढ नाही हो हा नाही आलेल झोपला असेल तर येतो उघड काढ्या बाहेर.
फोन उचलू ना.
तू व्हिडिओ करशील का? ओ तुला बघून बसला खाली
बसला. काल पण बसला होता, मी काल व्हिडिओ करायला.
नंतर पडला बरं पाचशे.
त्या औषधा फरक पडलाय ना गायांच्या ऊन मारतो घ्या तर आता नाही धुवून गाया धुवून मारलं पाहिजे.
ओ गो बाई गो तिरक
मला पाहिजे
दोन
डोळं बघा की कुठं होता असा.
काल इथं आलो गाडी लावली गाडी लावसपर्यंत सगळं विस्तवर काय नाही बरं का. परत मी जरा इथं म्हटलं नाही बा म्हणलं जे आराला बारक्या बाळा
हा तेवढंच तेवढंच वराडतंय. ह्याच्यात तोंडात का पाणी पडतंय हो.
पाणी
पाणी नव्हतं ती नाही ती पाडलं का रायबन
हा हा
होय.
गोंजरा
गोंधळ येतोय तोच काय
नुसता लाड पाहिजे त्याला, नुसता लाड. तर बघू शकता रायबा किती कष्टानं पाणी पिते बसूनच. <laughs> अशी काय काय असते तीच राजेशाही थाटात.
बिना खाद्याच पाणी
होय, पुन्हा केस नाही घात लागायला लागले.
हम्म थंडी पडली आपल्या इकडं. मला वाटलं नव्हतं की आता थंडी पडेल.
माझं कान लाल झाले थंडी थंडीनं
<laughs>
आम्ही आलो का तरी पहिल्यांदा
कोण घेतलं
मुंगा पाटला
मलकापूरच्या कुत्र्या.
काल? तुम्ही गेला का वडापाव खायला?
हा
परत तिथनं गेलो हे बघायला एकनाथ शिंदे बघितलं नव्हतं जवळनं म्हणून म्हटलं आणले म्हटलं चल बाबा तू योगा योगा आलाय जवळनं तर बघ्या म्हटलं.
हा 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 हा
मग तिथं गेलो बघायला. किती वाजले असते? सात वाजले लागले का कापायला बरोबर सात वाजले.
हा हा
अंग कापायला लागलं अंगावर काटा आला. मग आमल्या राजा त्यासनी म्हटलं बघा मला आता सपलंय माझं मी गाडी जाऊन झोपतो.
हा
ती म्हटले चल जरा पुढे मग जाऊया.
हे
तिथं जरा नाश्ता केला त्यांनी तोपर्यंत मी आपला गप. तर मला म्हटलं टेम्पो सोडा तुम्हाला काय करायचं करा. तिथं जे झोपलो ते डायरेक्ट ही फायनल पण बघणार होती सेमी सगळा बघितला यांनी.
सेमी बघितलं, माझी कंडिशन परत बघितली यांनी, म्हणजे ते आम्ही फायनल काय बघत नाही.
हा.
चला बरं वाटत पण डॉक्टर्सनी फोन लावला, मग त्यांनी मेडिकलमध्ये सांगितलं अशा अशा गोळ्या द्या.
हा. हा.
मग त्या गोळ्या खाल्ल्या, डायरेक्ट तिथंच उठलो. तिथून उठून आंघोळ केली घरात मस्तपैकी.
गेला जरा दुसरा थार नाही तिथं थार थार
हा काय येईल
कसं वाटलं फॉर्च्युनरचं मैदान बघितलं?
वाय पब्लिक नव्हतं माझ्या म्हणजे मुंगी माणूस होत. कुणाचा होता पण गटाला मार खाल्ला कसं तुम्ही
शेटचं भूषण बघ आपले कसं आहे त्याचं बाज्याच
तेच की
मशीन ह्याचं काय नाही, ह्याचं लय मोठं मशीन होणार आहे.
ते लय त्या माझ्या बाळाचं लय मोठं होणार.
रायबाच
ही ही चिंगी असलं मैदान बघितलं, मैदानाच्या मुलाखती बघितल्या नाही, माझ्या अंगावर असा काटाच येतो काय माहित का. गबसा शेपटाला काही करू नका.
बरोबर.
हाय नाही र चिंगे.
बर चला, गाडगे साहेबांचा फोन आलेला की गाडगे साहेबांनी विचारलं रे
मेन विषय दाखवा. हम्म.
काय
काय करायचं बाज्या म्हणलं आता एकदम ओके झालाय, काय करायचा विषय म्हटलं.
आणि आपले सबस्क्रायबर्स आहेत ना, त्यांचा फोन पण लय फोन जायला लागलेत त्यांना बाजीविषयी.
काय करायचं बाबा माझ्या ह्याचा
होय मग
काही आपली फॅमिली पण फॅमिली.
त्याला काय उस्मान झाला होता त्याला नाही टाकायचं.
मी काय म्हणलं त्यासनी, तेच म्हणलं त्यासनी आता बाळा बाबाच आणणार म्हणलं लवकरच, काय विषय नाही. म्हणलं आता काय करायचं, अवताला हाणायचा का डायरेक्ट फेरा?
आता मी काय म्हणतोय बघा तुम्हाला, मी सांगतो मला काय करायचं.
तर तू म्हणते बघा अवताल हा
आता देवास आणला नाही आता एकदा एक दिवस एक दिवस आडा हाट का या सरळ तीन दिवस बाजाला
काय
हो.
हा कोण म्हणतंय
अवताल नाही म्हणते हाणायचा गाडगे साहेब.
घाडगे सरांनी सांगितलं
नाही?
तर मी तेच म्हणलं अवताला हाणया का चालतंय का, तर म्हणते बघा बैल एक बसून आहे, एक दीड वर्ष झालं बसून आहे बैल.
होय ते काय होय होय
हो, वर्ष झालं.
मग ते म्हणते ते डायरेक्ट तुम्ही जर अवताला हाणला बैल जाम होणार, आधी छकडीला तीन दिवस चालवा पाच सहा पाच सहा किलोमीटर.
होय होय. मग मी तुम्हाला काय म्हणलं ते चालू चालू
आणि सरांनी सांगितलं तात्पर्य की सरांनी सांगितले फक्त आणि फक्त फेऱ्यात आणि छकडीला चालवा, ह्याच्यावर तुम्ही काही करू नका. आणि नंतर बाजीला विचारलं की घोड्यासंग फेरा द्यायचा पहिला की बैलासंग द्यायचा, तर त्यांनी सांगितलं की शाना बैल, जास्त ताकदीचा बैल की जेणेकरून त्यानं वडलं नाही पाहिजे. घोड्याला ती बोललेत की इझिली वडणार, आणि आपल्या बाजी बरेच दिवस झालं बसून आहे, मग त्यामुळे कसं एकदम घोड्याचं स्पीड त्याला झेपलंच नाही, तर आपण असा जर तर विचार केला पाहिजे. मग ते बोललेत की शान्या,
भैया तो बैल कुठल्या खाली बोलतोय रे? ते बाटोड्याचा संत भट भटवाड्या संतोषचा भवानो ते काळा,
ते भवानी का आपण दोन खाली पोहोचतोय माझ्या दोन खाली पोहोचतोय नाही सोन्या रे सोन्या दोन खाली पोहोचतोय
पण आता आता आपल्या बाजीचा खांदा कसा वळखायचा,
मग ते घेऊन जायचं त्याला.
लय मोठा बैला बैल बारका बैल नाही.
तर चला त्या अर्जुनचा म्हणजे ते कर्नाटकचा अजून फोन यायला लागलाय.
काय ती पिकअप चालू आहे
नाही नाही
नाही जरा पाड्या लावली ट्रॅक्टर दोन तीन झालं.
नाही ते तेवढं ते पाचवे व्हिडिओ तिकडे गेलं पाहिजे
हो.
मी काय करू,
ते आपल्या रानात
हा घालणार हा उसात जाईल.
कशाला नको. हा हा आपल्या रानात
ते आता थोडं केलं का तयार
हा हा.
अरे काय म्हणते अरे भैया रात दोन मिनिट लागले
तुम्ही तर डोक्यालाच हात लावलाय.
कात्या घाले कात्या घाले बैल लय दिवस झालं की हे बांधून.
मला तिथे वाटायला
घ्या घ्या, हाय का कात्या खरं.
तात्या घाले होय तात्या आता गाडी लॉक आहे
काय की हो, इथं दुसरा पडलेला आहे एक ठिकाणी मी दुसरं बैल.
ते ड्रामा बरोबर.
हे काय बरी जात आहे कोण आहे ते पण आणि त्यांचा आता सीझन हा नाही भैया गावा गावा.
ह्याला ते आता त्यांनी घेतलाय. मला धाडस येऊन आत्ता सोडायची आता लय.
त्याचा आवाज वाढलाय. फुस फुस. मी कुठे जाऊ?
अरे बाहेर जाऊ नको बुवा. पण तुम्ही आता बाहेर जाऊ तिथं तिथनं बैल हा नाही दादा
मला लय भ्या वाटते.
होय.
तिथनं
नरेंद्र बाबा मारतोय.
खूप थरारक वातावरण झालेलं आहे, कारण
वडून जायचं की.
नाही मारत नाही.
हा मारतोय मारतोय बाबा ही.
<laughs>
इसने लावले दोन्ही पण दावे.
हा येईल बाई.
हो यो मस्ती करायला आलाय तो इकडे.
हे बापरे.
हा बापरे.
ए ब्रह्मा इकडे कुठे यायला लागलास?
ते पण माकडं बघितलं का नाही, ते अंगाचं पाणी होतं बाबा.
बघायचं नाही मारतो ना गावायला मग.
अरे एक बैल माग एकदा बैल पुढे कर की आता बघू दादा.
ह्याचा विषय काय माहिती आहे का?
थांब जाईल त्या नाल्यात गेलं उकरल्यात पळवून टाकली इकडे घ्या आपला मैदान.
तरी पुढे
आ
का बांध्या
थांबा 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 एकच मिनिट. बिबट्या धर पुढं पैसे.
मग काय पुढे कर ए, लढा जरा.
हा
पुढं झालं ना ऐकणार ते.
पुढं चालल्यावर नाही काय करणार.
सांगतो मी तर दादा त्या त्या मागल्या कसला दोघं जण कसं वहिनीच्या मोबाईलला कारण का माहिती आहे का तर उदार हेच कधी आता सोडते याला थांबवत
अ दोघं धरू काय? अ, इकडे
माझ्या अंगात होतंय पाणी.
तरी उदार
नको, हाय ना थांबतोय.
कापल देव कसाला जातो
तिला टाकू नका गाठ बसती का नाही उडी.
मला तो दारावाल्यापासून ते तसं चित्र दिसतंय. बेंद्रा दिवशी
ट्रॅक्टर आला कुठं काय
हा पेडगाव मैदान दिवशी टाकली बाबऱ्या थोडी.
दार धरलं
हा आपण आपण नका की
तर बघू शकता आपला ब्रह्मा चालतोय, त्यासनी नाही विश्वास येऊ लागला पळाय. आणि जर तिकडनं पळत आला तर मी पळून जाणार आहे. तर ब्रह्मा आलेला आहे चालत. भीती वाटते कधी स्पीड वाढवल आणि अंगावर येईल डोक्याला ताप. आणि ही चाललंय सगळं बाबऱ्याच्या मालकाला दाखवायचं. त्यांना डाऊट आहे की आपला ब्रह्मा पायात मोडलाय म्हणून आपण त्यांना रिटर्न द्यायला लागलोय. विश्वास नाही हो आपल्या कुणाचा, पण आपण सगळ्यांच्यावर ठेवतो. ह्यो आलाय पळत, आला आला मार काय तर काय हो. तर याला लागलाय बरं का, माझं धाडस नाही म्हणून मी दाराच्या बाजूला जाते. आणि तुम्ही त्याचं फुसफुस ऐकू शकता.
आला आला.
अरे लांब रे
काय रे कसाई
अजून बांधा करून इकडे काय बोलते गाडी
काय झालं? होय लागा.
गाडीला बांधतो.
ती कोड्याचं माळ आपल्या बाजीला नेलता दवाखाना आरग बेडकला तिकडच ना.
हा
हा ते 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 ते
ती कोड सोडवलं की आपण.
हा हा बाजा बाजा
ती मी कुठं बघितलं ती निसर्गाची नाळ चॅनेलवर, मग माझ्या लक्षात आलं
अरे बेटा म्हणतो सरगला सरगला.
ठीक आहे, आरग बेड सलगरला परत गेलो नाही, सलगरला नाही गेलो.
हा हा माझ्याकडं माझ्याकडे होता गाडी.
गेलो खोंड कधी आणला?
हा होता बाजा होता बाजा होता
हा कोड गेलो.
बाजीला घेऊन.
पंधरा अंड्याला होता तिकडनं.
हा भद्राला घेऊन येताना.
कोड काल सुटलं पण काल पब्लिक मध्ये शिरल्या कोडच झाली नाही काय अहो पाय टाका येणार तेवढं तेवढं म्हणतो.
होय निघत निघत चालत आम्हाला निघा येत नव्हतं बाहेर.
बॅग उपाड रे काल शेंगाने बॅग उपाडतंय
नाही बघ पडतंय ती.
ए रायबा धाड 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 कशाचा आवाज आला?
भांडण लागलेली आहेत बाबा दोघांची.
या.
लागली परत काय बाहेर जातो
लागले का बघ.
त्याला लागले का बाबऱ्याला?
नाही
नाही, जाता जाता फुकटची दुखापत.
कसली झोपला काय
शिंगाला काय तर झालंय.
हा
दुसरी कुठं नाही पुढे
शिंग शिंग हा शिंगाला काकारले
इथं जरा काका मॅक्स
अरे बाय भारी तू आयुष्य.
त्याला मेकला बांधू नका मेका उपाडतोय ही दादा मला काय सांगितलं होतं?
कसली का हा बाबरे नाही
नाही नाही
मला अंडील बैल म्हणजे खेळणं वाटतं. बाज्या लोक पटलं नाही ह्याला कसं काय लागलं?
अहो
यावं इथं ती सगळं पट्ट बाहेर बांधले आपल्या शिंगात गुतवतंय धावून आणि वर वर हिस्सा देतो.
अहो तो काल म्हणतो माझ्या दादा मेका उपाडतोय आणि उगाच
या अंडील बैल त्यांनी खाडत तर बोललाय.
हो
धाड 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 शिंगाला किती पण मार माग नाही
आणि हा माग नाही
मी आलो बाहेर परत मला पळायचं नसून दाखवली मागं लागते.
माग गल्ल्या मला काय दोन माग म्हणजे हे हे अडकलं म्हणून थांबले, ते ह्याच्यात अडकले खाली जायचं.
माग नाही चलत. हो माझं दाडच पुन्हा पुढे जायचं नाही म्हटलं दोघांच्या मध्ये हिशोब करते.
जरा लागले शिंग जरा इकडे
तुझं तेच लक्ष गेलं पाहिजे
ना. आवाजच तसला आला तर
ही
आवाजच असला.
तुम्हाला नाही कळलं?
मस्ती काय का लरडं कोंबड्याचं काय
मला.
धाड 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 पडलं म्हणलं काय नक्की?
तुझं काय बाबा येऊ तास.
नाही अहो इथं राह अहो बहिणी ह्याच्यातली मॅक उपाडतोय त्या दिवशी ती माझ्याकडे उपाडते. मग याला हाक मारून म्हणलं मॅक उपाडले ह्यानं.
गाडीला बांधणे का?
त्याला चांगल्या जागा असेल त्याला असलंच पाहिजे बांधाय काय
हा तसं मग आपल्याला इकडे जात टाकायचं
जाती लय काय लावड्याची मराला पण माघारी सरत नाही ती भैया
लोक लागलेली बेकार मोठ्या बाहेर.
ती सरत नाही माघारी असली
पण ह्यो कधी सुटून तिकडे गेलाय बांडे बाजाकडे आलाय का नाही?
नाही ते दोघांचा त्रास.
जाऊन भांडणच नाही बाबऱ्याला मारल्यानंतर हिनं चालू केला असणार.
आजपर्यंत ती मॅक कोणी काढली नव्हती. म्हणजे बाजा दमवायचा, बाजा अंगावर याचं माहिती का मागं सुरू त्याला मॅक हे निघाले नव्हती.
मला पाहिजे माझ्या ताकद आहे दादा.
त्यानं आज मॅक काढून आता ते व्हिडिओ आले का नाही कोणास
कोण आलंय तिकडं? हो व्हिडिओ ते आलाय ते जीवाचं. दीपक दादा पळत आले रायबा माग फिरले अहो.
मी परत रविवार तसाच तसाच पिंड मागालो
काय आवाज येतो शेंगाचा, धाड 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 आवाज येतो. वही लागली बारा
बघितलं मी, दाखवलं तिकडचं.
त्या साईडला लागेल जरा हात लागत बरं नसलं हा
कुठं अंगाला? बाळा बघू.
हो
तलवारीचं वार शेवटी जाता जाता भांडणं केलीस बाळा.
शेंग घुसलं की असं दादा शेंग असं असं घुसलं नशीब आत घुसलं नाही.
हा शिंग घुसले आणि नशीब ह्यो घुसत नाही पोटात.
पिल्लू
आणि ह्या ह्याची शेंग अशी मागायची मारा नसणार.
होय, त्याची खुन्न शेवटी काढली जाऊन तिथे बाबऱ्याला लागले का नाही बघायचंय.
नाही नाही, ती कोण बरं काही पहिल्या पण आणलं
आणल्यापासून दोघांचा छत्तीस लाख.
जाताना तर म्हणणार एकदा ठोका टाकणार, त्याशिवाय सुट.
काय दादा कार्यक्रम करायचा
<laughs>
बाबा जाऊ दे, सावा निघाला. हा
आधी त्याला ह्याचं टेन्शन.
नाही दादा, एवढ्या रागात आहे ते
त्या दोघांचं नाही बघ कधीच बांधलं.
ती नुसती शिंगाला शिंगाला बसत.
लय लय म्हणजे लय रागात आहे.
काय हो
त्याला आतून सोडला ना, आज जाणार बघा एकशे.
हो, सळ्या बांधलाय का भ्या वाटतंय.
गाडी सुद्धा फेकल शिंगाला अडकून मोडायची.
नाही नाही, त्याचं तेवढा तसा हुशार आहे तो, त्याला कळाले की लगेच बाजूला असत.
ते कोण त्या तिथं साबण लागली पलीकडे, त्या पलीकडे खेळ.
गयांच्या माग.
कामा होता तेव्हा कापली का कधी? हा किसला बरं कापली जाऊ मला काय
तर रायबावर माशा बसून म्हणून.
आपल्यापेक्षा आपल्याला दोनशे रुपये याची तीस रुपये दाढीत किस
आपल्या दोघं दोनशे घेतले.
बावड्या दोनशे रुपये घेतली दाढी सगळे.
माझं दीडशे घेतले. पाय पोपाय पोपाय देत
मग तुम्ही तुम्ही युट्यूबवर यायचा म्हणून तुमचं दीडशे रुपये
नाही, दीडशेच आहे होते काय.
असं सांगणार. तुम्हाला बघायचं आहे का माझा हेअरकट आणि दाढी? तर भैयासनी बघा तिकडं.
बघ घे बांधे घ्या आता. तुला पण व्हिडिओ मागितला पाहिजे, थांब त्याला व्हिडिओ करायला.
काय त्याला म्हणावं आता. हो हो
हो हो, गाडी तुमची
भैया का होतं
गपकी बाज्या काय होतंय. हम्म, इथं
काय बाबा
काय इकडं वाटतं नाही
व्हिडिओ कॉल करा. उदळाच्याच बेतावाय त्यो त्यो भैयासनीच ऐकतोय. हा, भैयांचा लाडकाय. हो काय हो इकडं तर टान टान उड्या मारा. अय ब्रह्मा, हो बाय, बाबऱ्या नेलाय तिकडंच चालवाय. कशी राखूड व्हायला लागलाय. मी आपली एका बाजूलाच उभा राहते, टेन्शन नको मला.
बापरे
दात दात आवाज येते.
येणार आहे का म्हणा.
तू तू दे तू दे.
देताव.
तर बघा बाबऱ्याचा मालक बाबऱ्याचा म्हणतोय दात दाखवा.
कोण
म्हणा की तुला काय भरोसा नाही काय?
कोण?
ब्रह्मा वीक नहीं हुआ, उसको एक ही जगह पे बांधा था ना मैंने, उसका कलर चेंज हो गया है बहुत.
हम्म. चांगली.
हाँ, पूरा ब्लैक हो गया देखो,
पूर्ण ब्लॅक हो गई. ओ लय उड्या मारतोय तो. आतासल्या उड्या मारत होता तुम्ही गेल्यावर,
अरे
टनाटन उड्या मारल्या.
बहुत एग्रेसिव हो गया है ब्रह्मा. बाबरे को अभी वॉश करने वाला हूँ.
त्यांचं पप्पा दाखवा की हो. तर ती आणि त्यांचा पप्पा पप्पा बघायला लागली ती बाबऱ्याला.
यूट्यूब पे आने वाले हो.
तयार रे.
अभी बाबरे को वॉश करने वाले, उसका पूजन करने का है हमको. आधे आधी झगड़ा किया रायबा के साथ, बहुत झगड़ा हो गया दो, दोनों का, रायबा और बाबरे का. और रायबा छूट गया, छोड़ गया. <laughs>
<laughs>
ये देखो गोंडा, देखो गोंडा बाबरे का.
हा ती पप्पाच दाखवायला लागले त्यांच्या घरात ना असेलच की का निघालायस, काय तुझं काम आहे, कशाला आणतोय
कसला झाला येऊ दात लावून गोष्टी जाता
काय तुम्ही लागले
पायाला धरा येऊ दाखवा.
लका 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 चांगलं.
आपल्या रायबानं प्रसाद दिलाय जाता जाता.
आता इथं माझ्या
आल्यापासून जाणे
हे बघा रायबा शेठ
केलाच कार्यक्रम,
चा प्रसाद रायबा, आणि ह्यानं पण दिलाय, या रायबाने एकट्यानंच दिलेला नाही.
पण रायबानं जरा ह्याला जास्त दिलाय हो. असं करू नका आपलं की बबड्यानं
<laughs> आणि कुठं
तिकडं पुढच्या पायाला
ते तिकडे तिकडे सरतं, त्याला वाटतं मारायच. नाही बाबा तुझं मार मला, मी नाही मारत तुला. हो का, ये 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 ये.
हो नका पुढे जाऊ.
आणि कुठं रे ते गळ्याला तू मागाशी लागलेलं पड्याला साईडला काय.
तिथं पडेल साहेब.
तर ही रायबाजीनं बाबरेची भांडणं झाली मागाशी.
खाड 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 आवाज येत होता बाई.
रायबा शेट सुटून गेलो नव्ह का मी कोपटून. हो का इथं, हो का इथं.
बाबरे माग वळल्यावर दीपक दादांची गंमत बघायला पाहिजे होती.
हा म्हटलं रागात आई म्हटलं अंगाखाली घेतलं सोडणार आहे मॉडेल कुठे काढ दिसणार.
चला ही आता घरी जा, आरतीच ताट हळद कुकू आणि बाबा रक्त चेक करा जा याला आल्या.
हा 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 आलं काय?
काय ती ना वाडा नाही अजून मला.
चल केली घेऊन ये.
फोन करा त्याला, त्याला म्हणा दहा वीस येताना घेऊन ये तुझी तू तयारी.
ते मराठीवाल्याला सांगितलं पाहिजे रे, आपल्याला कसं कळत.
त्याला सांगायचं म्हणजे आमच्या घरात हसतो की.
रस्ती रस्ती म्हणणे का दादा, रस्ती लेके आ जाओ.
हो का, त्यासनी माहित आहे, त्यासनी फोन करून द्या. रस्ती म्हणणे का, रस्ती म्हणणे का.
काय मोज मोज की.
मग मग तू चल, तुला सोडतो परत
हा हम्म.
हा, चावी घेऊन ये.
मी चावी घेऊन येतो, तू मग श्रीशाला घेऊन ये.
हा.
तुम्ही राहू दे, तुम्ही दीपक दादा मारायचं नाही ना तुम्हाला.
नाही नाही दादा धरू तिकडं नाही मार.
ठीक आहे.
ये संदारा दादा.
आणि ए तर साहेब आजची रात आहे आपल्याजवळ. साहेबांना आपल्याला लय साथ दिली, तर फॅमिली पण समजून घ्या, कारण आता मी लक्ष देणार रायबा आणि बाजावर जास्त करून रायबाला लक्ष देणार आहे.
बापरे.
ए चिकिया, कारण की रायबा आपला आलाय आता राटात आणि रायबानं दाखवला तो दिला प्रसाद.
हो
इकडे या.
आला आलो, हे ऑप्शन करायचं चालू पूजन.
पुढं आणा.
शेत निघाली जाऊ का उद्या? उद्या निघाली तू. चिकू चिकू ए
ए चिकू गप.
ह्याच्या इकडे.
तुमचं नाव?
मी इलोच आहे.
तुम्ही कुठला?
हा, हे काम येत आहे, मी इलोच आहे.
कामेरी. तुम्ही काय होते? हां,
मी याला असतो, बिहारला असतो.
बिहारला म्हणजे
हा, तुमचं एवढे बघतो आम्ही.
चला त्या साईडला तिकडं चला गोविंद, तिकडं चला.
नाही, माझ्या पण अंगावर येते.
मी आहे, चला या या. सर मागे
तर आपले फॅमिली मेंबर आले दाखवून घे. ते दोन दादा आले, एक बिहारमध्ये असते, ते पुणे येईल काय येईल काय आणि तुम्ही काय मिळतं
हा,
अरे इकडं
बापरे
ये संदारा, ये संदारा.
हा, त्याला वाटतं की नाकात काटे घाला.
तुम्ही कुठं आहे?
नाही बाळा, काटे घाला
तुझ्या नाव
गपकी ब्रह्मा, काय झालं? धुतल्यामुळे इतका फ्रेश झालाय.
फ्रेश असतो काय.
परदेश साहेबाचं
दिल्या घरी सुखी राहा. काय चांगलं नाव कर बाबा, पुढे जाऊन होतास तसा राहा.
आणि सुखी राहा.
धर.
तिकडे.
तिकडे आपलं आमच्या बाबा तिकडे. ठीक आहे.